तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर समजून घ्या की तुम्ही प्रगतीच्या वाटेवर आहात. फळ्याकडे लक्ष द्या. सरासरीचं हे उदाहरण आहे. काय उदाहरण आहे की 5 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 15 आहे, तर सर्वात लहान संख्या कोणती? विषम संख्यांची सरासरी किती आहे? 15. आपण हे लिहून घेतले. आणि किती संख्या आहेत क्रमवार? 5. 5च्या अगोदरची संख्या 4 असते. तर ह्या 15 मधून आपण 4 काय करूया? वजा करूया. किती होतात? 15 मधून 4 गेले किती राहतात? 11. आणि 15 मध्ये 4 जर आपण मिळवले तर किती होतात? 15 आणि 4 19. आता ही संख्या काय आहे? विषम संख्या आहे. आपल्याला विषम विचारले, हे विषम आहे. तर असं आपण आडवं वेगळ्या प्रकारे आणखीन करून दाखवते. 15च्या अगोदरची विषम संख्या किती? 13. 13च्या आधी 11, 11च्या आधी 9 आणि पुढची पाहता 15 नंतरची 17, 19, 21. तर ही विषम संख्या आपल्याला विषम संख्यांची सरासरी 15 दिली आहे. आणि किती येतं सगळ्या क्रमवार विषम संख्या? 5 आहेत. तर मग आपल्याला 5 घ्यावे लागतील. ही 1, ही 2, ही तिसरी, ही चौथी आणि ही पाचवी. मग आपल्याला विचारली कोणती? सर्वात लहान विचारली. लहान कोणती आहे? ही आहे. म्हणजेच पहा, इकडे 2 सोडले, इकडे 2 सोडले आणि हे मध्ये काय आहे? सरासरीचं दिलेलं आहे. तर मग सर्वात लहान विषम संख्या कोणती आहे? 11. आणि आपण हे दुसऱ्या प्रकारे जे केलं, 15तून 4 गेले, कारण 5च्या अगोदर 4 ही संख्या असते, एकनी कमी करून वजा करायचं असते आलेल्या ह्या सरासरीतून. 15तून 1 वजा केले 11 आले. ही आहे लहान संख्या आणि ही आहे सर्वात ह्याच्यातली मोठी संख्या. आलं का लक्षात? याच्या म्हणजे ह्या सरासरीतून जर आपण वजा केलं तर आपल्याला लहान संख्या मिळते ह्याच्या, आणि आपण जर अधिक केलं तर आपल्याला मोठी संख्या मिळते. म्हणजे सरासरीचं हे उदाहरण लक्षात घ्या. अशाच प्रकारे अभ्यास करा आणि विविध स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हा. Best of luck.